श्री गणेशाय नमः। अथ श्रीकृष्णस्तुतिः। कृषिर्भूवाचकः शब्दो नश्च निर्वृत्तिवाचकः। तयोरैक्यं परं ब्रह्म कृष्ण इत्यभिधीयते। श्री गणेशाला वंदन करून आजपासून सुरू करीत आहे श्री कृष्ण स्तुती। कृष हा शब्द सत्तावाचक आहे आणि न ह्या शब्दाचा अर्थ निर्वृत्तिवाचक आहे म्हणजे आनंद, तर हे दोन्ही जिथे एकत्र असतात ते परब्रह्म असतं आणि हा परब्रह्म म्हणजेच कृष्ण ह्या नावाने म्हटले जाते।